नमस्कार मंडळी, राम राम. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तिखट म्हणजे खारे चकुल्या. चकुल्या म्हणू शकता किंवा तुम्ही डाळीतले फळं म्हणू शकता किंवा वरण फळं म्हणू शकता. आमच्याकडे ह्याला डाळीतले फळं म्हणता येतं. हे बघा, असं ह्या पद्धतीने मी करणार आहे डाळीतले फळं. डाळ स्वच्छ धुवून घेऊन डाळ शिजायला ठेवणार आहे मी. डाळला एक 2 ते 3 शिट्ट्यामध्ये डाळ मस्त आपली डाळ शिजते. डाळ शिजेपर्यंत आपलं पीठ बीठ मळून होतं आहे. चांगलं आपलं पीठ घट्ट मळून घ्यायचं. पीठ पातळ सैलसर मळायचं नाही, एकदम घट्ट मस्त असं मळायचं पीठ. सैलसर मळलं ना म्हणजे आपल्या ते कापण्या चांगल्या येत नाहीत. थोडंसं बेसन पीठ पण टाकून घेतलं मी, ज्वारीचं पीठ नाही टाकलं, फक्त असं हे टाकून घेतलं आहे गव्हाचं पीठ 2 वाट्या आणि ज्वारीचं ह्याचं सॉरी आपलं बेसन पीठ टाकून ना मीठ टाकून चवीनुसार मी पीठ मळून घेते. घट्ट मळायचं पीठ, घट्ट मळलं ना आपल्या कापण्या कापलं ना चांगलं निघतं ते व्यवस्थित. मग पातळ झालं ना ते नीट बरोबर व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे हे करायचं. असं चांगलं मी गरम तेल होऊ दिलं. गरम तेल होऊ दिलं की तेलामध्ये चांगलं मस्त असं मोहरी तडतडू दिलं. हे बघा, बघू शकता, मस्त असं मोहरी तडतडली ना त्याच्यात जिरे पण टाकला, थोडासा हिंग टाकला. हिंगामुळं कसं चव चांगली लागते. ठेचल्याला लसूण टाकला, परत आपलं कढीपाला टाकून घेतला, परत लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतला ते पण टाकून घेतला. कसं त्याच्यामुळं खमंग येते, चव चांगली येते आणि तोंडाला चव लागते. आता कसं पावसाळा दिवस आहे, रोज रोज तेच तेच भाज्या करायचं, तेच तेच खायचं म्हणजे कंटाळा येतो माणसाला, नको वाटतं तेच तेच जेवण जेवायला. आहे बघा, चवीनुसार मीठ पण टाकून घेते आणि थोडासा मी लाल तिखट टाकून घेते. तुमच्याकडे तुम्हाला आवडत असेल तर हिरवी तिखट मिरची टाकली तरी चालते, नाही तर असं सपक बी केलं तरी चालते. कसं मी थोडंसं तिखट टाकून घेतले, लाल काश्मीरी तिखट होतं माझ्याकडं, फक्त मी कलरसाठी तिखट टाकून घेतले, जास्तीचं काही तिखट नाही काही नाही. अशा पद्धतीने मी हे टाकून घेऊन हे करते. आणि जरा व्हिडिओ मागं पुढं झाला जरा थोडंसं समजून घ्या. आणि व्हिडिओ काय जास्त मोठा नाही बरं का, आजचा व्हिडिओ छोटा आहे उगत तेवढाच. त्याच्यासाठी मस्त असं हे बघा घट्ट पीठ मळून घेतले मी. घट्ट पीठ मळून घेऊन त्याला व्यवस्थित चांगलं नरम करायचं. चांगलं नरम केलं ना मग पीठ पण आपलं व्यवस्थित मऊ होतं. व्यवस्थित पीठ मऊ झालं म्हणजे आपल्याला लाटायला पण चांगलं येते. लाटायला चांगलं आलं की आपले हे पण चांगले होते, चकोल्या पण चांगले होते. ते आमच्याकडे चकोल्यामध्ये तुमच्याकडे काय म्हणते ते काय नाही मला सांगा. हे बघा, बघू शकता मस्त असं. आणि जास्तीत जाड गोळा घ्यायचा नाही, गोळा तेवढाच घ्यायचा. आपण जेवढा चपातीला घेतो तेवढाच घ्यायचा. जेवढा चपातीला घेतात तेवढाच गोळा घ्यायचा. आणि काय करायचं, फक्त आपण एक काळजी घ्यायची, जास्त पातळ नाही लाटायचं, जास्त जाड पण नाही लाटायचं. आणि जेवढं होता होईल तेवढं खालीवरती जास्तीत जास्त पीठ लावून लाटण्याचा प्रयत्न करायचं. आणि कसं आहे, काही काही लोक काय करतात, ती जास्ती पीठ नाही लावून लाटत, तसंच लाटतात. नंतर पातळ झालं म्हणजे काय करतात, त्याला पिठाचं पेस्ट करून त्याच्यामध्ये टाकतात. त्यापेक्षा आताच आपण हे पीठ लावून लाटलं ना, मग ह्याच्यामुळं आपल्या चकोल्या घट्ट होत्या ते जाडसर. मग नाही तर ती पातळ झालं ना चांगलं होत नाही. तर मग असं थोडीशी चपाती जाड लाटली ना, खायला पण चांगलं लागतंय. आणि हे होतं, जरा जाड केलं का मग किचकिच चिखल खाल्ल्यासारखं लागतं तोंडामध्ये, चांगलं नाही लागत चवीला. त्याच्यामुळं काय करायचं, जास्त पातळ पण लाटायचं नाही. पातळ लाटला का चिटकून घेतात एकाला एक. मग जास्त जाड असले की तसं होतं. मग असं मीडियम हे करायचं, मस्त असं व्यवस्थित आपल्याला खायला पण चवीला चांगलं लागतं ती आणि शिजून पण जाते, ते चिकटत नाही का आणि एकमेकाला. हे बघा, डाळ पण अशी असतं मस्त आपल्या शिजली आहे. आणि डाळीचं कसं, हे डाळ तुम्ही अगोदर पाणी टाकण्या अगोदर फोडणी टाकून घेऊन त्या फोडणीत बी सुद्धा डाळ टाकून घेऊ शकता, मग नाही तर असं पण करू शकता. मी फोडणीत काय डाळ टाकले नाही काय नाही. हे बघा, असं आता शिजवून घेऊन मी अगोदर हे असं डाळ टाकून दिले. मग तुम्ही तसं बी जर करायला चालतंय, असं बी करायला चालतंय. थोडंसं शिजलं ना मस्त आपलं घट जाडसर आपलं होतंय चांगलं खायला. मग तुम्ही तसं पण करू शकता, असं पण करू शकता. आणि मस्त एकच नंबर लागतं खायला तर चवीला. आणि पारंपरिक पद्धत ही असल्या रेसिपी असल्यामुळं ना लई खायला भारी बी असते आणि करायला पण सोपी असते. त्याच्यामध्ये थोडासा तूप घालून मस्त खाल्लं ना का जबरदस्त आपलं पोट पण भरतं आणि जेवण पण चांगलं होतं. आणि थोडीशी मी दही पण आणलं होतं आणि ते फ्रेंच फ्राईजसुद्धा आणलं होतं बाजारातून. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि कसं केलं तर आम्ही बाहेर गेलो तर सहज म्हणजे आता कसं देवाऱ्यावरती आपला आता हे आलं श्रावण महिन्याला, श्रावण महिन्यासाठी ते गळती आणावं, आडंगी आणायला गेला आणि गडू असं ही काय म्हणतात ना, ते आणायला जावं म्हणून गेलं आणि एखादा दिवा बिवा बघायला म्हणून गेलतो होतो. तर आम्ही तिथं काय नव्हता ते. त्या दुकानदाराने म्हणला की आता काही नाही, या 2 दिवसांनी या तुम्ही. मला पाहिजेसारखं ते काय तिथं मला भेटलं नाही काय नाही, म्हणून जाऊन वापस आले. आणि त्याचा आता वरचा काच बघायला गेलो आम्ही, काच बघतोय तर ते काच पण काय तेवढा नाही. हे बघा, बघू शकता, मस्त असं पाऊस येत आहे. आणि समोर बघा, असा फेमस असा कर्जतचा असा वडापाव आहे, तिकडंच सोन्या चांदीचे दुकान आहेत. हे सगळं असं तिकडं आहे. आणि काय व्यवस्थित आम्हाला फिरू दिलं नाही, करू दिलं नाही, बाजार काही नाही. तसंच म्हटलं साधारणतः थोडं जेवढं होतं होईल तेवढं करावं बघावं म्हणून बघून घेऊन आलो करून. मग तिथं काय भेटलं नाही काय. आणि 2 दिवसांनी बोलवले, 2 दिवसांनी जाणार आहे.
मग आता 2 दिवसाच्या नंतर बघूया. चला, आजचा माझा ब्लॉग कसा वाटला का आणि मला सांगत जावा, लाईक करा, शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ मी जास्ती काय का असा बोलत नाही, काय नाही, आला छोटा व्हिडिओ. आणि व्हिडिओचं कसं आता इथंच मी एंड करणार आहे आणि पुन्हा भेटूया नंतरच्याला. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करते. आणि जे बी जरा नवीन असाल त्यांनी परत सांगते तुम्हाला, प्लीज प्लीज लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा.